शेतकरी मित्रांनो, मिरची लागवड करायची, आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मिरची लागवड करावी तर अशी, मिरचीचं उत्पादन घ्यावं तर असं. तर ही मिरची आहे तरी कोणती? ह्या मिरचीला डेंजर कोकड्या बोकड्या रोग येत नाही ना? ह्या मिरचीला नाव आहे तरी काय आणि ह्या मिरचीला मागणी कशा पद्धतीने आहे, या मिरचीची लागवड कशा पद्धतीने करायला पाहिजे, सविस्तर व्हिडिओ माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण अतिशय जबरदस्त महत्वाची मिरची पिकाची माहिती पाहतोय. ही मिरची तुम्हाला सांगायची झाली तर ही मिरची आहे अशोका सीडची सरिता. ओ शेतकरी मित्रांनो, पोपटी कलरची मिरची, लांब मिरची, मार्केटमध्ये अग्रगण्य मागणी असणारी मिरची, व्हायरसला अतिशय कमी प्रमाणात, म्हणजे व्हायरस डेंजर कोकड्या बोकड्या रोग, घोगड्या रोग हा येतच नाही. ओ शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी मिरचीचा प्लॉट तुम्ही पाहत असाल तर पाहून घ्या कशा पद्धतीने आहे. वजनाला देखील जबरदस्त आहे. आणि या मिरचीचं जर एक तुम्हाला कंपॅरिझन करायचं असल्यास, म्हणजे फरक दाखवायचा असल्यास, तर जी सोनल मिरची असेल, अंकुर 930 असेल, 786 असेल, सितारा गोल्ड असेल, त्यांच्याच तोडीची ही मिरची आहे, अशोका सीडची सरिता मिरची. हो शेतकरी मित्रांनो, आता या मिरची पिकाची माहिती तर पाहिली आपण, पण या मिरचीची लागवड कशा पद्धतीने करायची तर लक्षात घ्या, आपण मल्चिंग पेपरवर याची लागवड केलेली आहे. त्याचबरोबर हे पाहू शकताय, याला तार काठी मांडव केलेला आहे, बांधणी देखील केलेली आहे आणि झिगझॅग पद्धतीने लागवड केलेली आहे. विशेष सांगायचं झालं तर जर तुम्हाला 100% मिरची पिकात सक्सेसफुल व्हायचं असल्यास ना, ही मिरची लागवड करणं तितकंच महत्वाचं ठरतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर मिरची लागवड करायची, व्हायरस फ्री अशी मिरची पाहिजे, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणारी पाहिजे, त्याचबरोबर प्रति एकरी तुम्हाला 15 ते 20 तोडे होणारी मिरची पाहिजे, तर निश्चित स्वरूपात तुम्ही ही अशोका सीडची सरिता मिरची याची निश्चित प्रकारे लागवड करा. आता ह्या मिरचीचं बियाणं किंवा तुम्हाला रोपं घ्यायचे असल्यास ना, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, घरपोच तुम्हाला बियाणं आणि रोपं उपलब्ध होतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.